हे बघा शासन आणि निवडणूक आयोग बेजबाबदार पद्धतीनं वागतं आहे सुप्रीम कोर्टाचं जजमेंट असताना अशा पद्धतीचं एक्झर्शन किंवा जिथं एस टीच्या लोकसंख्येच्या प्रमाणात रिझर्वेशन वाढतं तिथं ओबीसीचं काय याचं मार्गदर्शन जरी निवडणूक आयोगानं सुप्रीम कोर्टाकडं एक एका सूचनेद्वारे मागितलं असतं तर सुप्रीम कोर्टानं त्यावरती काहीतरी सांगितलं असतं मला वाटतं आहे महाराष्ट्रामधलं सरकार सुप्रीम कोर्टाच्या म्हणण्याकडं लक्ष द्यायला तयार नाही निवडणूक आयोग जबाबदारीनं वागायला तयार नाही आणि आत्ता काहीतरी ते बांठिया समितीची काहीतरी माहिती ते सादर करण्याचा प्रयत्न करत आहेत महाराष्ट्रातल्या तमाम ओबीसी विजय एन टी बांधवांचा बांठिया समितीनं जी काही माहिती संकलित केलेली आहे जुजबी कुठलीही ट्रिपल टेस्ट न घेता कुठलाही व्यापक सर्वे न करता बांठिया समितीनं जी आकडेवारी दाखवलेली आहे त्या आकडेवारीला ओबीसींचा विरोध असेल आणि ओबीसीचं आरक्षण कुठल्याही परिस्थितीमध्ये कमी झालेलं ओबीसीना चालणार नाही आणि तशाच माहितीच्या आधारे जर निवडणुका रेटून नेण्याचा प्रयत्न जर कुणी केला तर ओबीसी बांधव या निवडणुकांवरती बहिष्कार घालेल एक वर्ष निवडणुका पुढं घ्या अडचण काय गेली सहा सात वर्ष तुम्ही निवडणुका घेत नाही आत महाराष्ट्रामधल्या लोकल बॉडीज प्रशासनाच्या माध्यमातनं म्हणजे डायरेक्ट इन डायरेक्ट सरकारच्या माध्यमातून चालवल्या जात आहेत ना मग अजून एक वर्ष निवडणुका पुढे टाकला पण ओबीसीचं आरक्षण तसुभरही कमी करू नका एकदा इम्पेरिकल डेटा कलेक्ट करा ट्रिपल टेस्ट घ्या महाराष्ट्राच्या पाठीमागून बिहार करू शकतं उत्तरांचल करू शकतं तेलंगणा करू शकतं कर्नाटक करू शकतं महाराष्ट्रामध्ये का अडचण काय आहे नक्की फुले शाहू आंबेडकरांच्या नावानं पुरोगामी महाराष्ट्र म्हणून ज्या महाराष्ट्राची देशभर ओळख आहे तसा दावा केला जातो त्या महाराष्ट्रामध्ये इम्पेरिकल डेटा कलेक्ट करायला शासनाला अडचण कोणती का नुवर आहे म्हणजे याचा याचा अर्थ अर्थ आरक्षण संपूर्ण निवडणुका घ्या असं आहे का या महाराष्ट्रामध्ये पन्नास ते साठ टक्के ओबीसीची संख्या आहे मग ओबीसीच्या प्रतिनिधित्वाशिवाय इथल्या लोकल बॉडीच्या निवडणुका तुम्हाला घ्यायच्या आहेत का मुळात निवडणूक आयोग महाराष्ट्र शासन हे बेजबाबदारपणे आहे बांठिया समितीच्या शिफारशींना आमचा शंभर टक्के विरोध आहे बांठिया समितीच्या जुजमी माहितीच्या आधारे निवडणुका घेण्याचा प्रयत्न झाल्यास ओबीसी बहिष्कार या निवडणुकावरती आज काय निर्णय येणार निर्णय हे बघा ज्या आदिवासी बहुल जिल्ह्यामध्ये जिथं पेसा एकट लागू आहे जिथं आदिवासींचं आरक्षण पन्नास टक्क्यांच्या आसपास जातं तिथं बार, तर तर हो त्या संदर्भात अपवादात्मक परिस्थितीमध्ये कोर्टाचं एखादं लार्जर बेंच बसलं पाहिजे नुसता इम्पेरिकल डेटा कलेक्ट करूनही चालणार नाही त्याच्यावरती घटनात्मक दुरुस्त्या झाल्या पाहिजेत तर आणि तरच याच्यावरती निर्णय होऊ शकतो त्यामुळे अशा पद्धतीचं काम करायला महाराष्ट्र शासन तयार नाही असं आम्हाला वाटतं वाटतंय हे बघा जरांगी नावाचा एवढा प्रगाढ पंडित एवढं ज्ञान असणारा माणूस उद्योगपती काय म्हणून जरांगीची आज आजच्या घडीला पाकिस्तानमध्ये खूप आवश्यकता की तिथं इम्रान खानच्या बाबतीमध्ये ज्या बातम्या येत आहेत किती ज्ञानवान माणूस आहे तो आरक्षणाचा बट्ट्याबोळ केल्यानंतर महाराष्ट्रामध्ये समाजामध्ये दुही निर्माण केल्यानंतर आज एस सी बी सीचा कट ऑफ जास्त आहे का ओबीसीचा कट ऑफ जास्त आहे याच्यावरती मराठा समाजातल्या विचारवंतांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी पुढे यावं मग जरांगे हा समाजासाठी फायद्याचा आहे का तोट्याचा आहे याचं एकदा अनालिसिस होऊन जाऊ द्या ना आणि जरांगेने आता तर बिझनेसमॅन मध्ये जाऊन काय करणार आहेत खूप मोठा ज्ञानवान माणूस आहे यांची कुठंतरी आंतरराष्ट्रीय युनो मध्ये कुठंतरी नेमणूक करावी आम्ही महाराष्ट्र शासनाला तशी विनंती करू बघा उद्योजकांनी उद्योग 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 करावा उद्योगा उद्योगाला कुठं जात पात असत नाही कस्टमर हा ओव्हरऑल असतो त्यामुळे उद्योजकांनी काय करावं पायावर धोंडा मारून घ्यावा का उद्योग वाढवावा का उद्योग मागं लावून घ्यावा हा उद्योजकांचा प्रश्न आहे नाही अशा शासकीय हो। ज्या शासकीय नियम शासकीय आस्थापना असतील शासनाचाच त्याच्यावरती प्रभाव असला पाहिजे कुणी काय मागणी केली हे मला माहिती नाही तुमच्या माध्यमातून मी पहिल्यांदा ऐकतो आहे पण महात्मा ज्योतिराव फुले हे आणि त्यांचं स्मारक हे खूप व्यापक आणि पवित्र असं ऊर्जास्थळ आहे आणि त्याची योग्य पद्धतीनं त्याची देखभाल व्हावी या मताचं मी आहे नाही काय काय हे बघा त्यांची मागणी काय आहे हे मला माहिती नाही पण माझं म्हणणं असं आहे की हे ऊर्जा स्थळ आहे हे पवित्र स्थळ आहे आणि याची देखभाल ही अतिशय पवित्र पद्धतीने व्हावी या मताचं मी आहे कोणी करावी ठरवतील ना मान्यवर आहेत शासन आहे तुमची भूमिका नाही माझी भूमिका असण्याच हे बघा जिथं जिथं ऊर्जा हे बघा काय मागणी आहे ते मला बघावी लागेल अगोदर नाही नाही खाजगी संस्था कोण काय माग कशासाठी मागतायत ते बघितलं पाहिजे ना त्यांचा हेतू शुद्ध असेल तर त्याला आपण कसा विरोध करायचा त्यामुळं काय मागणी आहे हे मला माहिती नाही त्यामुळं याविषयी माझं एकच मत आहे की महात्मा ज्योतिराव फुले सावित्रीबाई फुले यांचं हे ऊर्जा स्थळ आहे आणि इथं सर्वसामान्य माणूस ऊर्जा घेण्यासाठी आहे व्यवस्थापन जर चांगल्या पद्धतीने होणार असेल तर हरकत असायचं कारण नाही पण शासन ना शासन आणि इथं काय आहे ते बघितलं पाहिजे अगोदर त्याच्यावर मत व्यक्त करणं चुकीचं आहे